तर मंडळींनो, तुम्हाला पण कारलं आवडत नसेल ना तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. आणि कारल्याचे एवढे फायदे आहेत शरीरासाठी की हे डायजेशन मजबूत करतं. त्यानंतर तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होत असेल तर तोही आणि बऱ्यापैकी सॉल्व्ह होतो. त्यानंतर तुम्हाला डायबिटीजचा जर त्रास असेल तर तोही आणि कमी होतो. एवढं फायदेशीर हे कारलं आहे. आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने करून खाल्लं ना तर तुमचं नॉनव्हेजसुद्धा ह्यापुढे फिके आहे, ह्याची मी गॅरंटी घेते. कारण काय होतं की कोणतीही भाजी आपल्या करण्यावर असते. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट झाले, किती मसाले मस्तपैकी बाहेर पडतात. आणि विशेष म्हणजे यामध्ये मी कुठलेही खडे मसाले किंवा कुठलेही जास्त हेवी मसाले वापरलेले नाही आहेत. एकदम हेल्दी आपली ही आजची रेसिपी आहे. तर रेसिपी बघूया. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तर माझा व्हिडिओ नाही लाईक केला तरी चालेल, कारण मी लाईक करा म्हणते पण कोण त्याला लाईक करत नाही शक्यतो. तर फक्त तुम्ही ही रेसिपी फॉलो केली, तुम्ही जर म्हटले नाही अशा अशा चॅनलवरून आम्ही ही रेसिपी शिकलो होतो आणि खूप टेस्टी भाजी एवढं म्हटलं तरी भरपूर झालं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. भरपूर बडबड झाली आता. तर बघू शकता इथे मी हे कारले या पद्धतीने तुम्हाला दाखवले त्या पद्धतीने कारले कट करून घ्यायचे आहेत. फक्त मी आधी हे स्वच्छ धुवून घेतले होते, तुम्ही सुद्धा आधी धुवून घ्या. एकदम फ्रेश कारले आणले होते. आणि आता ह्यातला जो मधला आपला बियाचा पोर्शन आहे किंवा आतला जो गर आहे तर तो आपल्याला अशा पद्धतीने चाकूने काढून घ्यायचा आहे. तुम्ही ना छोट्या चमच्याने सुद्धा हा गर काढू शकता किंवा वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ह्यातला गर किंवा बियाचा पोर्शन काढून घ्या. तर या या पद्धतीने मी सर्व त्या आतल्या बिया किंवा आतला जो गर आहे तो काढून घेतला आहे. आणि माझी माई खिडकीत बसली होती, जोपर्यंत मी गॅस चालू करत नाही तोपर्यंत तिला बसवलं होतं, कारण काय करणार, मुलांकडे लक्ष द्यायला कोण नसल्यावर आपल्याला त्यांना सांभाळून सगळी कामं करायला लागतात. तर मी अशी छोटी मोठी कामं करताना तिला शक्यतो मी ठेवत असते किचन ओट्यावर. तर बघू शकता या पद्धतीने मी थोडंसं मीठ घेतलं, तुम्हाला ताटात दाखवलेलं आहे. आणि ते मीठ मी ह्या पद्धतीने फक्त एक चुटकी मीठ घेते आणि प्रत्येक कारल्याला ते चोळते, कारण काय होईल आतून हे सॉफ्ट होतील आणि आपला जो काही समज आहे ना त्याने कडूपणा कमी होतो मिठाने. मीठ लावून ठेवल्यावर हे सगळं असं नाहीच आहे खरं म्हणजे, पण हे कारलं फक्त आतून सॉफ्ट होण्यासाठी मी ह्याला मीठ चोळून ठेवते, कारण ह्यातलं पाणीसुद्धा आपल्याला नंतर काढायचं नाही आहे, कारण ते कडू वगैरे काय पाणी निघत नसतं त्यातलं. तर बघू शकता ह्या पद्धतीने मस्तपैकी मीठ लावून आता आपल्याला हे जे साईडला ठेवायचं आहेत कारले. मसाल्यामध्ये बघूया ओलं खोबरं, शेंगदाणे, मीठ, दोन बेडगी मिरची, त्यानंतर एक दीड चमचा पांढरे तीळ, आलं लसूण तुमच्या आवडीनुसार आणि धणे, एवढा मसाला घ्यायचा आहे. आता पॅनमध्ये टाकायचं आहे तेल. नंतर ह्यामध्ये सर्वात सुरुवातीला आपल्याला टाकायचं आहे ओलं खोबरं, कारण हे ओलं असल्यामुळे ह्याला फ्राय व्हायला थोडासा वेळ लागतो आणि जास्त पण ओलबटपणा आपल्या मसाल्यामध्ये आपल्याला नको आहे, म्हणून थोडंसं बघू शकता असं लालसर होईपर्यंत आपल्याला परताय. गॅस थोडासा जास्त होता, मी कमी केला आहे. आणि खोबरं या पद्धतीने परतून झालं की ह्यामध्ये टाकायचे बेडगी मिरचीचे तुकडे. तर मी इथे दोन बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे, तुम्ही तिखटवाली मिरचीसुद्धा ह्यामध्ये वापरू शकता. त्यानंतर शेंगदाणे घेतल्यात अर्धी वाटी. तुम्हाला जेवढा मसाला करायचा आहे ना तेवढं तुम्ही प्रमाणात हे साहित्य घालू शकता. ह्याचं काही मी माप सांगत नाही तुम्हाला. मी अर्धा किलो कारले घेतले होते त्याप्रमाणे एवढा मसाला घेते. आता इथे घेतल्यात मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन आल्याचे तुकडे. तर हे मी ह्यासाठी यामध्ये टाकते, कारण मसाल्यामध्ये ह्याचा फ्लेवर कच्चा लागायला नको, कारण हा मसाला आपल्याला परत फ्राय करायचा नाही आहे त्यामुळे.
तर आता ह्यामध्ये घालायचे तीळ, ते एक दीड चमचा मी तीळ घेतलेत. आणि तुम्हाला जर फक्त शेंगदाण्यामध्ये ही भाजी बनवायची असेल तर शेंगदाण्यामध्ये सुद्धा वापरू शकता. खोबरं आणि तीळ बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असले तर टाका, पण थोडासा ह्याने फ्लेवर चांगला येतो म्हणून मी टाकलेत. आणि धने मी आधीच भाजून ठेवलेले होते, त्याला कीड वगैरे लागतं त्यामुळे. तर सर्व मसाले असे मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत असे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी मसाल्यांचा कलरसुद्धा गोल्डन झालेला आहे, कलर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तीळसुद्धा छान भाजले गेलेत. आता हा मसाला आपण काय करायचा आहे, वाटून घ्यायचा आहे, पण थोडासा गार करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला तो वाटायचा आहे, जेणेकरून वाटायला सोपा जाईल. तर आता थोडासा मी गार करायला ठेवलेलाच होता, थोडा गार झाला आहे. आता त्यानंतर मी काय करते, काढते मिक्सी जारमध्ये. तर हा मसाला वाटताना मैत्रिणींनो कधीही तुम्ही एकदम बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचा आहे मसाला, तेव्हा त्या मसाल्याला छान टेस्ट लागते. आता तीळ तर पॅनला चिकटल्याचे तुम्ही बघू शकता. तर ते सगळे मी परत एकत्र केले आणि असे मस्तपैकी भांड्यात सर्व काढून घेतले. त्यानंतर मी आता ह्यामध्ये टाकते चवीनुसार मीठ, एवढं जास्त होईल म्हणून थोडंसं साईडला ठेवते. आता ह्यामध्ये टाकते मी लाल मिरची, आपली जी नॉर्मल लाल मिरची असते ती, आणि बेडगी मिरची थोडीशी सुद्धा पावडर टाकली, कारण आपल्याला थोडासा ह्यामध्ये लालसर फ्लेवर पाहिजे त्यामुळे, कारण एवढं लाल तिखट लागत नाही, पण ह्यामध्ये अर्धी मिरची पावडर जी आहे ती एकदम फिकी आहे. आणि मसाल्यामध्ये थोडा मी सब्जी मसाला आणि थोडा गरम मसाला घेतला आहे. तुम्ही याच्या व्यतिरिक्त आवडीनुसार कुठलाही मसाला घेऊ शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्यामध्ये हळद घालायची नाही आहे आणि बिना हळदीचं आपल्याला हे असं वाटून घ्यायचं आहे जाडसर, कारण हळद जर कच्ची राहिली तर त्याचा थोडासा उग्रट वास येऊ शकतो त्यामुळे. तर आता बघू शकता इथे मी मस्तपैकी जाडसर असं वाटण वाटून घेतलं आणि हे तरी एवढी भारी चटणी होती, तुम्ही चपातीसोबत जरी ही चटणी खाल्ली ना अप्रतिम लागते, खूप छान फ्लेवर लागतो या चटणीचा. आणि आता हा हे जे मसाला वाटला आहे ना आपण, तर हा मसाला आपल्याला या कारल्यामध्ये असं भरून घ्यायचा आहे ना. मी कारले ते पिळून घेतलेत ना काही, फक्त मीठ लावलेलं तसंच ठेवलं आहे, म्हणून मी थोडंसं मीठ सुरुवातीला कमी टाकलं, कारण कारल्यामध्ये थोडंसं मीठ लावलेलं होतं त्यामुळे. ह्याने काय होतं, आपल्या कारल्याची टेस्ट छान येते आणि आतून मऊ होतात, शिजायला मदत होते, वरून तर शिजतात पण आतून कच्चे राहतात, तर त्यामुळे हे मी आतून मीठ चोळून घेतलं होतं. आणि आता बघू शकता माझी मायडू पण शेजारी खेळतीये. ह्या प्रकारे सर्व मसाला आपल्याला कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर हा जो मसाला आहे ना तो बाहेरही येणार नाही, कारण त्याला ओलबटपणा आहे आणि आता दाबून दाबून भरल्यामुळे ना तो अजिबात मसाला यातला बाहेर येणार नाही आणि खायला तर एवढं भारी लागतं हे तर तुम्हाला भाजी झाल्यानंतर कळेलच. तुम्ही ही जर भाजी एक वेळा ट्राय केली ना, मी एकशे एक टक्का नाही एक हजार एक टक्का गॅरंटी घेऊन सांगते की तुम्ही परत कारल्याची भाजी दुसऱ्या पद्धतीने बनवणार नाही, एवढी टेस्टी होते ही भाजी आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत होती. तर आता बघू शकता सर्व जे कारले आहेत ना तर ते आपण असेच पटापट आता भरून घ्यायचे आहेत आणि झाले सुद्धा भरून, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता मस्तपैकी दिसायला किती छान दिसते बघा. आणि एकदम प्रेस करून करून किंवा दाबून दाबून मी ह्यामध्ये मसाला भरला आहे, कारण आपला मसाला ऑलरेडी छान खरपूस भाजला गेला आहे, त्यामुळे ह्याला मसाल्याला फ्राय होण्याची आता गरज नाही. तर आता कढईमध्ये घातलं आहे मी दोन पळी तेल, तर तेलसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, पण ह्याला थोडंसं जास्त तेल घातलं तरी काही अडचण नाही, कारण ह्यामध्ये ना आपल्याला रस्सा ठेवायचा नाही आहे. तर आता बघू शकता ह्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि फक्त पाव चमचा टाकली हळद, आणि ह्याच्या व्यतिरिक्त ह्यामध्ये काहीच घालायचं नाही, कढीपत्ता पण घालायचं नाही आहे. आता बघू शकता हे जे आपले कारले आपण भरून ठेवलेत ना हे सर्व आपल्याला ह्यामध्ये टाकायचे आहेत आणि मस्तपैकी ह्याला काय करायचं आहे, आपल्याला सर्व कारले टाकल्यानंतर पलटायचं आहे.
आणि आपल्याला जवळपास पाच ते सात मिनिट ह्याला असं परतत राहायचं आहे झाकण न ठेवता. तर बघू शकता सगळीकडे ते हळदीचं आणि आपल्या जिऱ्याचा फ्लेवर लागावा किंवा तेल सगळीकडे लागावं त्या भाजीला. आणि आता ह्यामध्ये पिळते मी लास्टला लिंबू पिळते आहे. तर तुम्ही लिंबू ह्यामध्ये टाकलंच पाहिजे, कारण थोडासा कडूपणा कमी होतो लिंबाने. त्या चिंच साखर असलं काहीच घालू नका, त्याने सगळी कारल्याची चव बिघडते. तर त्यामुळे फक्त लिंबू घालायचं आहे थोडंसं. तर कारलं तर कडू असतं, थोडंसं लिंबाने ते ॲडजस्ट होऊन जातं आणि अजिबात कारलं कडू होणार नाही. थोडंसुद्धा कारलं माझं कडू झालेलं नव्हतं तुम्ही जर ह्या पद्धतीने बनवलं तर. आता फ्राय करत करत त्याचा कलर बघू शकता थोडासा चेंज झालेला आहे. आणि आता मी ह्यामध्ये जवळपास एक कप एवढं पाणी टाकते आहे किंवा अर्ध्या ग्लासच्या थोडंसं वरती असं माप म्हटलं तरी चालेल. तर पाणी त्या त्याच्यावर मसाल्यावर पडलं तरी त्यातला मसाला बाहेर आला नाही. आता ते झाकून ठेवलं आहे आणि त्याच्यासोबत मस्तपैकी चटणी वगैरे घालून असे मस्तपैकी पराठे बनवलेत मी. आणि ह्याचं कॉम्बिनेशन एवढं भारी झालं होतं ना, विचारूच नका. तर बघू शकता कारलंसुद्धा एकदम शिजून रेडी आहे. थोडासा नॉर्मल मसाला बाहेर आला आहे, पण सर्व मसाला काही ह्यातला बाहेर आलेला नाही. सर्व पाणीसुद्धा ह्यातलं जळालं किंवा जिरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यातला मसालासुद्धा बाहेर आलेला नाही, थोडासा आलेला आहे फक्त. तर आता सगळ्या शेवटी आपण ह्यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर हिरवं कच्चं, त्याने दिसायला छान दिसेल आणि फ्लेवरसुद्धा छान येईल आपल्या भाजीला. खाताना खूप छान लागतं मध्ये मध्ये असं कोथिंबीर. या शिजताना टाकायचं नाही, सगळ्या शेवटीच टाकायचं आहे, म्हणजे खाताना ह्याचा फ्लेवर जो आहे ना तो एकदम छान येईल. आणि आता आपल्याला मस्तपैकी असं ते सर्व करायचं आहे. तर बघू शकता किती छान दिसतंय. तुम्हाला जर खरोखर आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करायची काही गरज नाही, फक्त तुम्ही एक वेळा ही रेसिपी करून बघा, नाही आवडली तर मग बोला. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. तर बाय बाय.